साधारण आपण आलू पराठा बनवायला गेलो तो कडक होतो किंवा चिवट होतो किंवा सारण भरल्यानंतर लाटताना तो फुटतो. तर मंडळी, असं काही न होता एकदम मऊ लुसलुशीत टम्म फुगलेला आलू पराठा आज आपण मेसमध्ये बनवत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चला फटाफट आपण आज आलू पराठ्याला सुरुवात करूया. तर इथे बघा मी घेतलेले आहेत बटाटे. तर हे एक किलो बटाटे आहेत, मोठ्या मोठ्या साईजचे घेतलेत. तर स्वच्छ धुवून घेतले ना, असे कट करून घ्यायचे मधून, म्हणजे बटाटा शिजताना प्रॉब्लेम येत नाही आहे. व्यवस्थित पुरणासारखा बटाटा शिजतो आपला. तर आता हे मी कुकरला शिजवणार आहे. तर कुकरमध्ये टाकून याच्यामध्ये मी पाणी आणि मीठ टाकणार आहे. तर शिजण्या इतकं मी बटाटे बुडण एवढं पाणी टाकले, एक चमचा मीठ टाकले. आता झाकण लावून याला एक शिट्टी काढायची आहे गॅसवरती ठेवून, तोपर्यंत बटाटे शिजतात. तर आपण मसाला बघूया काय काय लागतो. तर इथे मी बघा मसाला घेतलेला आहे, एक कांदा लसूण सोलून घेतला आहे, एक चमचा मीठ घेतले आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता हे मिक्सरला आपल्याला भरड असं फिरून घ्यायचं आहे. तर मीठ इथं चवीनुसार एकदाच घालायचं आहे, परत नाही घालायचं आपल्याला. तर आता मसाला वाटून बाजूला ठेवला आहे, आपण कणिक मळून घेऊया. तर इथे बघा एक परात घेतली, त्यामध्ये मी एक चमचा इतकं मीठ टाकले, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे. जे आपलं रेग्युलर आपण वापरतो ते तेल इथं दोन चमचे टाकले. व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता पाण्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये कणिक टाकायची आहे गव्हाची. तर कणिक चाळून घ्यायची, मी चाळून ठेवलेली होती पहिली. तर तीन वाट्या इतकी कणिक घेतलेली आहे मी. आता हे कणकीला आहे ना मीठ आणि तेल पाणी हे व्यवस्थित असं कणकीला लावून घ्यायचं आहे. इथं एकदम सॉफ्ट असा डो बनायचा आहे आपल्याला, जास्त कडक नाही बनवायचा. आणि कणकीला जे सर्व तेल पाणी मीठ लावून घ्यायचं, नंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करायचा आहे. मात्र इथं पाणी मी गरम वापरलेलं आहे पीठ मळायला, म्हणजे जो पराठा आहे तो बिलकुलही कडक होणार नाही आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा. तर मस्त मऊ लुसलुशीत हे पीठ आपल्याला मळायचं आहे. पीठ मळल्यानंतर व्यवस्थित त्या पिठाची मालिश करायची थोडंसं तेल टाकून. तर इथं मी तेल घेतलेलं आहे जे एक चमचाभर. व्यवस्थित हे मळून घ्यायचं पीठ, म्हणजे मऊ लुसलुशीत गुंडा तयार होतो. आता हा रेस्ट करायला ठेवायचा आहे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं. तोपर्यंत इथं बघा आपण बटाटे शिजलेत का नाही बघूया. तर बघा सुरीच्या साहाय्याने चेक करून बघितलेत मी, तर व्यवस्थित बटाटे शिजलेले आहेत. आता याच्या साली आहेत ज्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. एक शिट्टीमध्ये मस्त पूर्णासारखा बटाटा आपला शिजलेला आहे. लगेच किसणीने मी किसून घेत आहे. किसतानी मात्र एकही गाठ ठेवायची नाही आहे बटाट्याच्या मिश्रणामध्ये, म्हणजे पराठा मग फुटणार नाही आपला. तर व्यवस्थित असं किसून घेतले बटाटा मी.
आता आपण फोडणी देऊन घेऊया. एक तडका तयार करायचा आपल्याला इथं. तर इथं मी एक चमचा इतकं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलं आहे एक चमचा, एक चमचा जिरं टाकलं आहे, पाव चमचा हिंग आणि जे ठेचा भरडा असा करून घेतला होता तो याच्यामध्ये टाकून घेतला. व्यवस्थित कडकडीत ही फोडणी तयार करायची आपल्याला. कढीपत्त्याचे पानं थोडेसे तोडून टाकलेले आहेत मी, म्हणजे पराठा लाटताना ते मधी मधी जास्त येणार नाही म्हणून अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता ही कडकडीत फोडणी तयार होती आपली, तर त्यामध्ये लगेच मी टाकलेले आहे कोथिंबीर. आता गॅस बंद केलेला आहे, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. आणि लगेच आपण जे बटाटे किसून घेतलेले होते त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता गरम आहे तर पहिले मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि गरम आहे त्यामुळं चमच्यानी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता थंड झाल्याच्यानंतर काय करायचं, हाताच्या साहाय्याने सर्वीकडं हे जो फोडणी ओतलेली आहे ती लावून घ्यायची आपल्याला बटाट्याच्या मिश्रणाला, म्हणजे टेस्ट पण पराठ्याला तेवढीच चांगली येते मग. तर व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे इथं. आता काय करायचं, आपल्याला जेवढे पराठे लाटायचे आहेत तेवढे याचे उंडे तयार करून घ्यायचे आहे. उंडे याच्यासाठी तयार करायचे आहे, आपण पीठ जेव्हा पारी करायला घेतो तर ते सारखं सारखं हे बटाट्याच्या मिश्रणाचा हात नाही लागावा म्हणून इथं मी जेवढे पराठे लाटायचे तेवढे याचे असे गोल गोल उंडे करून घेतलेले आहेत, म्हणजे हात आपले जास्त खराब होणार नाही आहे सारखे सारखे. तर आता इथं पीठ आपलं भिजलेलं आहे, व्यवस्थित परत एकदा मालिश करून घेतली. आता बघा पीठ पण व्यवस्थित आपलं मळून झालेलं आहे, मिश्रण पण तयार आहे बटाट्याचं. आता एक उंडा घेतला मी छोटा आणि त्याला सुक्कं पीठ लावून आपल्याला याची एक पारी तयार करायची आहे मस्त अशी. आता इथं ज्या पारीमध्ये जे मिश्रण आपल्याला भरायचं आहे बटाट्याचं ते एकदम चिंगूसवानी भरायचं नाही आहे, जास्त प्रमाणात भरायचं, म्हणजे बटाटा पण एकदम व्यवस्थित मस्त टेस्टी लागतो. तर इथे बघा हाताच्या साहाय्याने मिश्रण खाली दाबून घ्यायचं आणि जे उंडा आहे त्याचं तोंड असं हाताने मिळत मिळत आणायचं, म्हणजे तो फुटणार नाही आहे. तर व्यवस्थित आणि त्याचा जो टोक आहे तो परत दाबून घ्यायचा आपल्याला आणि सुक्या पिठामध्ये डीप करायचं आणि लाटायला घ्यायचा एकसारखा करून. आता पोळपाटावरती ठेवून एकदम हलक्या हाताने आपल्याला सुक्कं पीठ लावून जो पराठा आहे तो लाटून घ्यायचा फिरवत फिरवत असा, म्हणजे फुटणार नाही आहे, जास्त दाब द्यायचा नाही आहे, व्यवस्थित असा हलक्या हाताने हा लाटून घ्यायचा आहे आपल्याला पराठा. आता पराठा म्हटलं तर थोडासा जाडच असतो, जास्त पातळ नसतो. तर मी मीडियममध्ये इथं हा पराठा जो आहे तो लाटून घेतला, तुम्हाला दाखवते बघा याची साईज.
तर बघा अशा पद्धतीने मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता तवा साईडला मी गरम करायला ठेवला होता गॅसवरती, तवा गरम झाला आहे. आता तो पराठा त्याच्यावरती टाकून घ्यायचा. आता आहे ना लगेच कालथी लावायची नाही आहे, थोडासा फिरवत फिरवत हा पलटी करून घ्यायचा आणि लगेच एका साईडने तुम्हाला तूप घी काय लावायचं असेल ते लावायचं. मी इथं तेल लावलेलं आहे. तर एका साईडने तेल लावून पलटी करून घेतला तर एकदम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेला आपला पराठा इथं भाजत आहे मंडळी, बघू शकता. बिलकुलही फुटला नाही आहे कुठंही. आपलं मिश्रण पण परफेक्ट झालं होतं आलूचं आणि पीठ पण व्यवस्थित मऊ लुसलुशीतच मळलं होतं आपण. तर मस्त मऊ लुसलुशीत टम्म फुगलेला पराठा तयार झालेला आहे मंडळी. तर आता तुम्हाला एकच नाही, मी भरपूर प असे तीन चार प्र पराठे मी दाखवलेले आहे भाजताना मी. तर सगळे पराठे व्यवस्थित असे मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेले तयार झालेले आहेत. फक्त तुमचं जे पीठ आहे ते व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे. बटाट्याचा जो पराठा आहे तो लाटताना ना सावकाश लाटायचा, म्हणजे ते फुटणार नाही आहे. तर इथे बघा हे तीन चार पराठे मी तुम्हाला भाजून दाखवलेले आहेत, कुठंही फुटले नाही आहेत आणि व्यवस्थित असे आपले हे भाजून तयार झालेले आहेत. तर तुम्ही कसे आलू पराठे बनवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे मी सर्व असेच लाटून आणि भाजून घेतलेले आहेत. तर इथं आलू पराठे आपले तयार झालेले आहेत. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर मंडळी एकदम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेले आलू पराठे तयार आहेत. तर हे मी दहीबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, टमाटर केचपबरोबर खाऊ शकता. तर आजचा तुम्हाला आलू पराठ्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.